Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बटाटा आणि दही यापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ली असेल किंवा मग कधी खाल्लीसुद्धा नसेल. अगदी भन्नाट अशी रेसिपी तयार होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. अगदी अर्धी वाटी दही आणि एक बटाटा फक्त आपल्याला लागणार आहे. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. भरपूर असा लसूण घालायचा आहे आपल्याला. तर इथे लसूण मी सोलून घेतलेला आहे. खोबरं घेतलेलं आहे किसून, अगदी थोडंसं खोबरं वापरलेलं आहे. आणि जर किसलेलं खोबरं नसेल तर त्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे तुकडे घातले तरीसुद्धा चालणार आहे. तर आता हे आपल्याला पाणी टाकून एकदम फाईन पेस्ट याची करून घ्यायची आहे. तर बघा इथं मी बऱ्यापैकी पाणी घातलेलं आहे, कारण की आपल्याला ह्याची छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे मी, अजिबातच जाड जाड ठेवायचं नाही आहे. आता जो बटाटा आपण सुरुवातीला उकडून घेतला होता तो आपण इथे मॅश करून घ्यायचा आहे. बटाटा शक्यतो चांगला उकडून घ्यायचा, म्हणजे तो मॅश करायला सोपा जातो. तर बघा चमच्याच्या साहाय्याने, नाही तर तुम्ही हाताने सुद्धा हा बटाटा मॅश करू शकता. बटाटा इथे गरम होता त्यामुळे मी चमच्याने करत आहे. जर व्हिडिओवरती नवीन असाल आणि अजूनही व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता बटाटा आपला छान असा मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं लसूण आणि हिरवी मिरची घातलेलं आहे मी. सुरुवातीला आपण हिरव्या मिरचीचा वापर वाटणामध्ये केलेला होता म्हणून इथे मी हिरवी मिरची कमी घातलेला आहे. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि वरनं जिरी मोहरीची मी इथे फोडणी घातलेली आहे आणि अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. अशा फोडणीमुळं ही रेसिपी अजून जास्त टेस्टी होते. आता फोडणी घातल्यानंतर आपल्याला पुन्हा हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गरम तेल वरून घातल्यामुळे हे गरम आहे, त्यामुळे मी सुद्धा इथे चमच्याने मिक्स करत आहे. तर बघा अशा पद्धतीने छान असं एकजीव आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर इथे आपला मसाला हा तयार झालेला आहे. आता एका बाउलमध्ये आपण दही काढून घेऊया. तर इथे पाहू शकता पोह्याचा चमचा बघितला तर दोन ते अडीच चमचे इतपत मी दही घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल रेसिपी तर त्यानुसार इथे साहित्य घेऊ शकता.
अडीच चमचा दह्यामध्ये इथे मी एक चमचा बेसन पीठ घातलेला आहे. जास्त देखील बेसन पिठाचा वापर करायचा नाही. जर तुम्ही तीन चमचे दही घेत असाल तर एक चमचा बेसन पीठ इथे घाला. बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला पाणी न टाकताच अशा पद्धतीने छान असं हे फेटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान असं फेटून घ्या. जर तुम्ही सुरुवातीलाच बेसन पीठ टाकल्यावर लगेच पाणी टाकलं की त्याच्या गुठळ्या होतील आणि मग बेसन पीठ छान एकत्रित होणार नाही. अशा पद्धतीने थोडं थोडं करून पाणी टाकून आपल्याला ह्याची छान अशी फाईन अशी प्युरी करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अजिबातच गाठी वगैरे राहिलेल्या नाहीत. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे तापत. कढई तापली की त्यामध्ये एक पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेऊया. भरपूर असा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता, जिरे, मोहरी आपल्याला तेलावरती छान परतून द्यायचं आहे. तर बघा छान आता हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इतपत मी हळद घातलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया फोडणीला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता जे आपण लसूण, खोबरं आणि मिरची त्याचं वाटण करून घेतलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि फास्ट गॅसवरती हे छान परतून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता फास्ट गॅसवरती हे छान परतून झालेलं आहे. म्हणजेच हिरव्या मिरचीचा कच्चापणा आणि लसणाचा कच्चापणा जास्तपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आता जे बेसन पीठ आणि दह्याचं आपण मिक्स करून ठेवलेलं होतं ते यामध्ये ओतायचं आहे. गॅस या टायमाला आपल्याला अगदी लो ठेवायचा आहे, फास्ट गॅस करू नका, नाहीतर जी आपली कढी आहे ती अगदी फुटून जाईल. तर इथे बघा लागेल इतपत मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता कढी मंद गॅसवरती आपल्याला उकळत ठेवायची आहे. तर आता जो बटाट्याचा आपण मिक्स करून घेतलेली भाजी होती ती त्याची आपण अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर चपटे वडे करायचे असतील म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने वडापावसाठी वडे करता त्या पद्धतीने सुद्धा इथे तुम्ही वडे बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही वड्यांना आकार देऊ शकता. तर इथे पाहू शकता मी छान असा गोल आकार देऊन घेते. एका बटाट्यामध्ये आपले चार ते पाच वडे आरामात होतात. त्यानुसार इथे तुम्ही बटाट्याचं साईज प्रमाण कमी जास्त करू शकता.
ही रेसिपी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा मग भाताबरोबर किंवा मसाले भातासोबतसुद्धा खूप जास्त टेस्टी लागते. पाहुणे रावळे आल्यावरती किंवा मग इतर वेळेससुद्धा तुम्ही ही झटपट अशी रेसिपी बनवू शकता. नक्कीच सर्वजण खुश होतील. तर बघा, आपले पाचही वडे तयार करून झालेले आहेत. आता एका बाउलमध्ये मी बेसन पीठ घेत आहे. ते एक दोन ते तीन चमचे किंवा तीन ते चार चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. जेवढे वडे तुम्ही केलेले आहेत तेवढं तेवढं थोडंफार आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी पाच वड्यांना तीन ते चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि हे बॅटर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं करूनच पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, गुठळ्या वगैरे राहायला नाही पाहिजे. आपण ज्या पद्धतीने वडापाव तळायला बेसन पिठाचं घोल करतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवली होती. कढईमध्ये तेल घातलेलं आहे तळण्यापुरतं. आता यामध्ये एक एक वडा आपल्याला अशा पद्धतीने सोडून घ्यायचा आहे. तुम्ही वडा हाताने सोडू शकता किंवा मग अशा पद्धतीने चमच्याने सुद्धा सोडू शकता. तर इथे बघा, मीडियम गॅसवरती वडा इथे मी तळून घेणार आहे छान. गॅस फास्ट करायचा नाही, नाही तर मग वडा लगेच जळू शकतो. आणि अशा पद्धतीने काट्या चमच्याने किंवा मग चिमट्याने वगैरे तुम्ही वडा हा अशा पद्धतीने सेपरेट करू शकता. गोल वडा केला की तो दिसायलासुद्धा खूप छान दिसतो आणि खायलासुद्धा अगदी मऊसूत आतून छान होतो. अगदी गोल्डन रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, आपले वडे छान असे तळून झालेले आहेत. आता हे वडे तुम्ही अशा पद्धतीने गरमागरमसुद्धा खाऊ शकता. मग पुढे मी सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही हे वडे खाऊ शकता. आता हे वडे तळून झाल्यावरती आपण दुसरी बॅच टाकून घेऊया. तर इथे बघा, दुसरेसुद्धा वडे आपले छान असे खरपूस तळून झालेले आहेत. एका साईडला आपली कढीसुद्धा छान दाटसर आणि छान शिजलेली आहे. कढीमध्ये आपण लगेचच मीठ टाकायचं नाही आहे, गॅस बंद केल्यावरती कढीमध्ये मीठ टाकायचं आहे. कढीमध्ये जर तुम्ही लगेच मीठ टाकलं तर कढी फुटू शकते, त्यामुळे कढीमध्ये हे शेवटी मीठ टाका.
आता जे आपण वडे तळून घेतले होते ते अशा पद्धतीने कढीमध्ये ठेवायचे आहेत. वरनं कोथिंबीर घालून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे वडे आपण छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी मऊसूत असे हे कढीवडे तयार होतात, अगदी चमचमीत आणि अगदी टेस्टी लागतात, त्यामुळे नक्की करून बघा. तुम्ही हा कढीवडा नुसतासुद्धा खाऊ शकता किंवा मग चपातीबरोबर भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूप जास्त टेस्टी लागतो, त्यामुळे ही रेसिपी नक्कीच करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.